नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina आणि आजोळ या सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजची आठवण आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे किंवा आजचा विषय ते म्हणजे, थांबा हा, हे बघा, आत्ता गावी यायचं म्हटलं ना की स्किन केअर गुडीज किंवा मेकअप इसेन्शियल्स घेऊन येणं. मला सांगा, आधी लहानपणी कुठे होतं हे स्किन केअर इसेन्शियल्स किंवा सनस्क्रीन? काही नव्हतं. असंच यायचो. मला आठवते अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उंडगायचो, उन्हात खेळायचो. ते टॅन पडू दे नाही तर पूर्ण काळवंडू दे, काही फरक न पडायचा. कारण की दिसण्याचा कोण विचार करायचा? विचार करायचो ते आहे त्या सिच्युएशनचा, त्या मोमेंटचा आनंद घ्यायचा विचार करायचो. हे असले छोटे मोठे टेन्शन्स नव्हते त्यावेळेला. किंवा सनस्क्रीन लावून बाहेर पडा. आजकाल रिसॉर्टवर लहान मुलं चालली तरी त्यांच्या आया त्यांना सनस्क्रीन लावून पाठवतात. कुठे होतं आपल्या वेळेला? आपल्या वेळेला पाठीत धपाटा घालायचे आणि बोलायचे वेळेत जेवायला ये, उंडगडत बसू नकोस, हे होतं. पण आता नाही, आता सनस्क्रीन आलं आहे. आणि इतकं सगळं करून टॅन होणार, काळवंडणार, पण त्यात पण मजा होती. कारण की ते टॅन होऊन काळवंडून जेव्हा जायचो आपल्या आपल्या घरी मुंबईला, तेव्हा लोकं म्हणायचे गावावरून आलास काय, हे होतं, ही मजा होती. तर टॅन पडणं, काळवंडणं यात पण मजा होती. आणि आता इतके सगळे प्रोडक्ट गुढी वापरून किती टेन्शन आहे डोक्याला, ते पण टेन्शन पाळतोच आहे आपण. पहिले काय टेन्शन असायचं लहानपणी, कालचा राहिलेला डाव आज कसा पूर्ण करायचा, काल त्याच्यावर डाव होता त्याला मी थप्पा केलता, आज त्यानंच डाव घ्यायला पाहिजेत आणि आम्हाला शोधायला पाहिजेत, हुडकायला पाहिजेत, हेच तेवढं टेन्शन होतं ना. असो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि या सारखे माझे बाकीचे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, ते पण पूर्ण चॅनलवर या आणि पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. Thank you.